बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा आत्ता दोन हजार पंचवीसमध्ये ह्या मार्चला अठरा मार्चला आपली छबीना आहे भैरवनाथाचा बावधनच्या बगाडाचा आणि एकोणीस मार्चला रंगपंचमी दिवशी आपली बावधनची यात्रा आहे. सर्वजण म्हणतात यात्रा कधी, तर ह्या येणाऱ्या रंगपंचमी दिवशी बावधनचं बगाड आहे आणि त्या दिवशी बावधनची ताजी यात्रा आहे आणि शिळी यात्रा वीस तारखेला आहे. तर सर्वांना यात्रेला यायचंय. तर बावधन खिलारच्या वतीनं तुम्हा सर्व यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असेल, फेसबुक माध्यमांच्या माध्यमातून असेल किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून असेल, तर आपल्या सर्वांना यात्रेच्या बावधन यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांना यात्रेला यायचंय. तर आता नमस्कार.
नमस्कार.
तर आता तुमचं नाव सांगा आम्हाला.
नितीन बाळासाहेब साळुंके.
बरं, आता आपलं तुम्ही आता वडिलांच्यापासून आपली बैल आहेत, आजोबांपासून, तर आता तुम्ही हा वारसा चालवताय.
आजोबांचे. हम्म. बरोबर.
तर आता ही बैल कुठनं कुठनं आणल्यात काय ती ते आम्हाला सांगा.
आता ह्याला बैलाला दहा वर्ष झालेत. ह्या बैलाला.
दहा वर्ष झाले,
हां, आणि ह्या बैलाला जवळजवळ दोन वर्ष झाले आता.
म्हणजे आपली घरची का विकत आणल्यात?
विकत आणलेली, घरची नाही.
बरं, आता तुम्हाला शेती वगैरे किती आहे?
आमची सर्वत्र एकत्र आहे, एक दहा बारा एकर आहे एकत्र, अजून एकत्र कुटुंब आहे आमचं.
बरं, आता आपण बावधनमध्येच मोडतो, पण ही सध्या वस्ती आपली, तर वस्तीचं ठिकाण सांगा आम्हाला.
हां, वस्ती आहे. हम्म. राजपुरे वस्ती, अनपडे.
बर, अनपटवाडी. तर आपली कुठल्या खोत्यात बैल असतात?
अनपडेचे.
बर बरं, आता आपलं ही खिलार क्षेत्राचं बी विचारू आपण, तर आपलं शिक्षण काय झालंय ही पहिलं आम्हाला सांगा.
माझं इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन झालं, इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग झालेली डिग्री.
इंजिनिअरिंग झाले. बर, मग तरी बी आपण ह्या इकडं,
शेती म्हणजे आता कसं, एवढी शेती आहे आमची, त्याच्यामुळे जरा वडिलांना आई वडिलांना मदत करू लागाय यावं लागतं सारखं इकडे.
मग आता तुम्ही जॉबवर आहे सध्या, कसं काय?
आत्ता सध्या नाही, पण जॉबला असतो मी. जॉब करत करत इकडे पण येतो.
मग आता घरनं तुम्ही जॉब करताय आता सध्या, आम्हाला समजलं.
करतो, हो हो करतो.
तर आता बैलांची निगा कशा पद्धतीने तुम्ही राखताय?
आता सध्या जरा आमच्या गाई आजारी असल्यामुळं जरा त्यांच्याकडे निगा राखणं दुर्लक्ष झालं थोड्या दिवसात, कारण दोन तीन महिने गायांनी खाल्लं आमच्या.
हा, दुर्लक्ष झाले का? बर,
आत्ताशी जरा बऱ्या झाल्यात त्या.
काय नक्की काय विषय झालता? मस्टर झालता का?
मस्टर नाही म्हणजे त्यांना आपले बकऱ्यांना जो रोग होतो, रोग म्हणता येणार नाही पण जंत आजार, तो जंत बकऱ्यांचा जंत त्यांच्या विष्ठे वाटे पसरला, गोगलगायांनी खाल्ला तलावात, तलावाच्या बाजूला गोगलगाय असतं त्याच्या त्यांनी खाल्ला आणि त्याची ती सलावा असतो तो ह्यांच्या पोटात गेला आणि त्याच्यामुळे ह्यांच्या लिव्हरवर अटॅक केल्यामुळं तोंड सुजणं आणि खाण्याची पची प्रक्रिया सगळी कमी पूर्णच.
मग हा, आजार गेला. हा हा,
मग तो क्लिअर व्हायला तीन महिने गेले आमचे, जवळजवळ चाळीस पन्नास हजार गेले असतील त्याला त्या करायला क्लिअर.
बर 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 आता आपल्या बर ते झालं.
आणि त्यात मग ह्यांचं दुर्लक्ष झालं ह्यांच्याकडे.
आता आपल्या वडिलांच्या काळात किंवा आजोबांच्या काळात जी बैल होती त्यातला एखादा आम्हाला बैल सांगा.
आता वडिलांच्या काळात आता पाच सहा झाली, त्यातलाच आता हा बैल आहे.
हा
तर हा बैल असा आहे की जेव्हा बगाडाचं डफडं वाजतं मग आपण जेव्हा पळवायची पण तयारी असते तेव्हा नेत नाही आम्ही, कारण तो थांबतच नाही एका जागेवर.
हा, म्हणजे माणसं लय लागतात बैलांना.
माणसं लागत नाहीत अजिबात, पण तो थांबतच नाही एका जागी.
बर,
म्हणजे त्याला जोपर्यंत बगाडाला आपण झोपत नाही ना तोपर्यंत तो शांत राहत नाही, तोपर्यंत त्याचं चालणं इकडे तिकडे इकडे तिकडे एका जागेवर थांबणार नाही आणि नाहीतर हांबरत राहणार. जेव्हा झोपू तेव्हा शांत होतो, असं त्याचं वैशिष्ट्य. आणि त्याला नाद असा आहे की म्हणजे त्याला लक्षातच येतं लगेच त्याच दिवशी.
बघायचं लक्ष द्यायचं ती दहा बारा वर्ष आलं आपल्याकडे येते.
पण आता आम्ही वय झालंय त्याचं, त्याच्यामुळं जरा आता हा नवीन घेतलेला आहे त्याच्यामुळे.
हा, हम्म, बर. मग आता ह्यो बैल कुठून आणला आपण?
हा बैल आपण सोमाशेटकडून आणलाय,
अं, हे जे अं, वरकरवाडीचे अं, सोमा व्यापारी, सोमनाथ व्यापारी, सोमनाथ चोरगे व्यापारी, हा त्यांच्याकडून आणलाय.
वरकरवाडीचे. हा व्यापारी, हा त्यांच्याकडून आणलं, सोमनाथ व्यापारी, हम्म त्यांच्याकडून आणलेला.
आता साधारण शेती तुम्ही करता तर मदत म्हणून करता बाबा बैल आता काय काय कशा कशाला बैल आपली चालू आहे?
वडिलांबरोबर मदत. हो बरोबर. सगळी आपल्याकडं पेरणी बैलावर असते, सगळं बैलावर,
हा, मग आता ट्रॅक्टर आले तरी आपण बैलावर शेती करतोय बऱ्यापैकी.
बैलावर सगळी शेती आपली, सगळे अवजार आहे, डबल अवजार आहेत आपल्याकडे सगळी.
होय.
एक लाकडी पण आहेत आणि लोखंडी पण आहेत.
बरं, आता हे तुमचा जरा अनुभव शेतीला आम्हाला थोडासा सांगा.
म्हणजे शेती म्हणजे कसं आता मोबाईलवर करण्यासारखी जी मोबाईलवरून बोलतो ना आपण, अशी शेती केली पाहिजे तशी तशी नाही, सोपी नाही तशी शेती करणं सोपी नाही. तिला स्वतः पाय उतरून गेली पाहिजे. त्यात जेव्हा आपण कष्ट करून जे म्हणतो ना मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही, तशी शेतीचं काम आहे. फक्त की करताना जीव लावून मन लावून केलं पाहिजे, नुसतंच इकडे तिकडे फिरून नाही जमत शेती करणं. आपण म्हणतो ना पुण्यात राहणं, मुंबईत राहून मोबाईलवर सांगणं बाबा हे कर ते कर, ते नाही जमत अजिबात. तर बाहेरच्यांना राहणाऱ्याला काय वाटतं की बाबा की आपण असं केलं पाहिजे मग का असं होत नाही.
असं केलं पाहिजे. हा,
पण ॲक्च्युली जेव्हा आपण त्यात पडतो, म्हणजे पाण्यात पडल्याशिवाय पावा येत नाही, तशी कंडिशन शेतीची ते आपण स्वतः केली तरच
वेळेत भिजवणी पाहिजे, वेळेत खत पाहिजे, पाणी पुरत नाही.
हो, आम्हाला भिजवण म्हणजे पुरतच नाही, पाणी पाणी पुरतंय, लाईट पुरत नाही.
आता पाणी म्हणजे लाईटीचा हा एक विषय आहे की लाईटचं प्रमाण कमी इकडं.
हा, लाईट पुरत नाही. हा, त्यामुळं आम्हाला आठ दिवस म्हणलं ना तरी कंटिन्यू दोन्ही मोठी चालतात आमचे कंटिन्यू.
हम्म पाण्याची कमतरता नाही, फक्त लाईटीचा विषय.
लाईटीची कमतरता आहे, पाण्याची कमतरता नाही आपल्याला, तेवढे पाणी आपल्याला चांगले.
म्हणजे तुम्हाला एक तुम्हाला एक सांगायचं उदाहरण, आपण पंधरा मिनिटात किंवा अर्ध्या तासात शेती कशी केली जाते, बैल कशी खिलार जोपासना केली जाते हे आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. एक शेतकरी कशा पद्धतीनं, खिलारप्रेमी कशा पद्धतीनं हाल अपेष्टा सहन करून ही दोन बैल, चार बैल असेल, एक बैल असेल, कशा पद्धतीने सांभाळतोय त्याचा आम्ही तुम्हाला थोडंसं लोकेशन दाखवतोय.
बरोबर. नाही,
नाहीतर ह्यात उतरल्याशिवाय बैल खात नसतो.
दोन
नवीन आणल्यानंतर अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत, लाईट नसते, कुठं खाया नसते,
हा बैल पण आता खात नाही जास्त, म्हणजे त्याला आपण पेंट पेंट दिली ना खात नाही, त्याला सुग्रास मिक्स करून पेंट द्यावी लागते तेव्हा खातो, नाहीतर हा खात नाही. त्याला जम म्हणजे जपायची म्हणजे दोन बैल जपायची आजकाल म्हणजे सर्वसामान्य कुटुंबाच्या अवघड काम आहे, म्हणजे जमतच नाही.
लय अवघड झालं काम नाही, अवघड आहे. एक नाद भैरवनाथाच्या रथाचा म्हणून बैल आपण सांभाळतो किंवा बैल येत्यात जात्यात
हो, बगाडा यात्रेसाठी सांभाळ. पण कसं होतं, बगाडासाठी बैल आणणं आणि वर्षभर सांभाळणं ह्यात जमीन आसमानचा फरक आहे.
बा. हा, हे हे एक मुद्दा महत्वाचा,
हा, कारण की बगाडासाठी आणता तुम्ही पंधरा दिवस, पंधरा दिवस झाले की दोन चार दिवसांनी देऊन टाकता, पण आयुष्यभर सांभाळणं म्हणजे त्यांचं वर्षभर जोपासना करणं मग बगाडात नेणं, ती जी हे असते ना ऊर्जा, ती पंधरा दिवसात आणलेल्यांची ऊर्जा नसते तेवढी.
म्हणजे येतच नाही.
हा, की आपण म्हणतो ना की बाबा हे आपल्याकडे आता पहिल्यापासून बैल आहे, म्हणजे आजोबांच्या काळापासून, आमच्या आजोबांच्या काळात पण दो दहा पंधरा बैल झाली त्यांच्या काळात पण, पण त्यांच्या काळात पण अशी दोन बैल होऊन गेली की नाव पण नावच झालं त्या बगाडात आमचं, म्हणजे आजोबांचं नाव चांगलं झालं.
म्हणजे आता पैसे आलेत म्हणून बैल पाळायचा ही नाही, ही जी मुळात तुम्ही जपलंय, कशी असू द्या बैल पण चांगल्या पद्धतीनं टिकावलंय आतापर्यंत, की न खंड पडता, ही महत्वाचं आहे.
हा हा हा, ते चांगल्या पद्धतीने जपले टिकावलं पाहिजे. बरोबर. आमची पहिल्यापासून जोडी अजिबात म्हणजे जोडी तोडली नाही आम्ही पहिल्यापासून, दुसऱ्याकडे वारंगुळा नाही काय नाही केला तर दोन अजून दोन बैलाचा करायचा, पण असा नाही केला.
हा
आजोबांच्या काळात होता दोन बैलांचाच होता दुसऱ्या, आमची दहा बैलाचा आवत आहे ती त्या काळी ती दोन बैला आम्ही दहा बैलाचा आवत वाढायची वाढायची बैल ती आमची अशी बैल होती.
हम्म हा, तो काळच वेगळा होता त्या पद्धतीने.
म्हणजे ते पण पंचवीस तीस वर्षापूर्वीचा, लय नाही पंचवीस तीस वर्षापूर्वी ती ती बैल होती, दोनच बैला आवत वाढायचं होते, दहा बैलीचं आवत, पण त्या बैलांनी चांगलं नाव केलं आमचं. म्हणजे त्याला वशीण बारीक होतं, बैल बारीक होता पण तब्येतीनं होता, पण तब्येत पण एवढी नव्हती पण होता, पण असा होता की बागाडात दुर्वी वाढणार तो, दुर्वीला चांगलं घातलेली बैल.
बरं, आता आता तुम्ही सकाळची बैल झोपता, आता बरीच मोबाईलमुळं खिलारप्रेमी रात्री जागे असतात, सकाळचं आपलं उठायचं, शेणपाणी करायचं, दहा वाजता बैल उन्हाच्या रकात झोपायची.
हम्म. हा बरोबर.
आता तुमचं नियोजन कसं असतं,
हा, आता जास्त करून आम्ही सकाळची बैल झोपतो.
किती वाजता? आता मी आपली गाठ पडली त्या दिवशी बी दिवस मावळल्यानंतर तुम्ही गाडी घेऊन आलता तिकडं, त्याच्यावर ही आपली चर्चा आता चालली.
आ आ हा हा ब बैल घेऊन गाडी घेऊन आलतो.
आणि सकाळची बी लवकर बैल दिसतात तुमची झोपलेली.
हो बरोबर. सकाळी सात वाजता झोप, सात साडेसहा सहा. आमच्या आजोबाचं पहाटे तीन वाजता जायचं त्या पटीला, तीन वाजता, पहाटे तीन वाजता उठायचं, सगळं करायचं आणि चार वाजता बैल घेऊन तिथं, सहा वाजता बैल घेऊन घरी पट्टी पूर्ण करून आणि अं, सात वाजता गावात दूध घालायला, अशी कंडिशन.
म्हणजे कामं सर्व संध्याकाळची करून माणसं दिवसा गावात येत होती, सकाळची लवकर.
हा, पहिले पहिल्या काळात तसं होतं.
पहिल्या माणसांचं ही एक देवरूपीच माणसं म्हणता येतील की त्यांना तेव्हा नाद होता. आता म्हणजे आता वेळच पुराण एवढी काम आलेत.
हा, वेळ पुरत नाही, बरोबर आहे. कामं पण जास्त झाली, मा- अं, माणसं कमी झाली, कामं जास्त झालीत, असं झाला विषय.
हम्म, हम्म. असं झालंय. काय म्हणून करायचं हा पर्याय. पहिले कसं बैल सांभाळणारा बैल सांभाळत होता, त्याचं तो नियोजन करत होता.
करत होता, बरोबर आहे,
जो समाजात वावरत होता, राजकारणात होता, तो राजकारण करत होता.
होता. पण आता नाही.
ज्याला कामावर जायचं होतं तो काम करत होता. असं एकत्र कुटुंबात चालत होतं.
आता कुटुंबाचं विभाजन झाल्यामुळं ते सर्व जबाबदारी एकावरच पडली, त्याच्यामुळं नाही जमू शकत.
सर्व जबाबदारी एकावर पडते ज्यावेळेस आपण चौथं राहण्याचा प्रयत्न करतो.
जो पहिल्या काळी काय काय यांच्याकडे पाच पाच दहा दहा बैल होती कुटुंब एकत्र असताना, ते आता एक पण नाही त्यांच्याकडे, असं झालेलं आहे. बरं, ते बगाडाला पण आणू शकत नाहीत.
म्हणजे
अशी काय काय कुटुंब आहेत की त्यांची पहिल्या काळी चांगली बैल होती, पण यात्रेसाठी पण त्यांना बैल आणू शकत नाहीत, की अशी कंडिशन झालेली आहे काय काय
कसं असतं आता त्या काळात त्यांना हाऊस करून बसलेली असतात.
बसलेली आहेत.
आता त्यांचा नाद कमी झालेला असतो.
त्यामुळे ही कंडिशन झाली ना. एकत्र कुटुंब असतं तर मग तू नाही तर बाबा तू घेऊन चल असं होऊ शकत होतं.
हा हा हो हो.
पण त्याचा नाद अजून पण आहे, काय कायांचा अजून पण नाद आहे, पण ते करू शकत नाहीत, वयाच्या मानानं ते आणू शकत नाहीत, असं पण होतं काय काय.
ते आता त्या काळात त्यांना जास्त प्रमाणात बैल वापरली किंवा नाद केलेला असतो. आता त्यांचं मन समाधान झालेलं असतं, त्यामुळं आता ते आणू शकत नाही काय कारणास्तव.
हो, बरोबर. हम्म, बरोबर आहे. आजकाल नाही.
आजोबांच्या काळातला एखादा किस्सा सांगा आम्हाला की तुम्ही असताना घडलेला. तुमचं वय काय आता कमी.
अं, माझं वय तीस आहे.
हा, मग त्या काळात तुम्ही पाहिलं असेल की रथामध्ये.
हम्म. हो. अं, मी असेन साधारणतः तिसरी चौथीला, त्या काळचा किस्सा आहे. आमचे दाजी आणि आजोबा चुलते वगैरे असतात आमचे सगळे.
हम्म. हा.
तर अं, त्या काळात मध्ये कसं असतं, जोपासना पण आजोबा आणि दाजी करायचा आमचा, सचिन भोसले म्हणून.
बर बर.
हम्म, ते करायचे जोपासना. त्यामुळे त्या वेळेस अशी बैल होती दोन, ती दहा बैलाचा आवाज दोन बैलावर, म्हणजे त्यांची मेहनत अशी व्हायची की तुम्ही दहा बैलाचा आवाज दोन बैला वाढल्यामुळं त्यांना कधी सरावाची गरज लागली नाही पगारात.
दोन बैल, हा दोन सांगितलं. हा,
म्हणजे पळवाय न्या, नाहीतर बाबा त्याला आधी लाकडाला झोपा चार दिवस, असं पण ह्यांची पण बाबतीत तेच आहे. आमची दररोज बैल चालू आहेत, चार दिवसानं आठवड्यातनं दोन तीन वेळा चालू असल्यामुळे त्यांना ती लागतच गरज नाही लागत.
सरावाची गरज नाही.
आणि अशी कंडिशन असते त्या बैलाचं एक कंडिशन सांगायची म्हणजे राजा म्हणून नाव होते, राजासारखाच होता तो.
बर.
राजा म्हणजे तो जेव्हा गेला म्हणजे आमच्यातून गेला तेव्हा आम्ही जवळजवळ आजोबा वगैरे असतील, दाजी वगैरे, घरातली सर्व मंडळी त्या डोळ्यातून अश्रू आले, असा बैल होता.
त्याला म्हणजे इथंच आपल्या दावणी त्याचा मरण पावला.
हा, दावणीवरच अंत्यसंस्कार झाले त्याचे, मरण पावला.
हा.
तर तिथंच त्यामुळं तेव्हा जेव्हा गेला तो त्याची आठवण म्हणजे अशी की बागाडात तो दुर्वीला आम्ही झोपायचो त्याला.
बर.
पण काही पहिल्याच वर्षी दुर्वीला झोपताना काही मंडळी म्हणले की बाबा हा बैल दुर्वीला चालणार नाही, कारण वशीन जरा नव्हतंच त्याला म्हणा,
खराब असेल किंवा बारीक असेल.
बारीक होता तब्येतीनं, तसा डबल होता, पण नाही म्हणले जमणार.
हा.
पण तरी पण आजोबा म्हणले की आपण नाही जर ओढलं त्यानं बगाड तर इथं सोडू त्याला. अशा पद्धतीनं झाल्यानंतर बैलाला झोपला त्यानं गाडा काढला तिथनं, पण बाजूच्या बैलाच्या पुढे दोन पावलं असायचा तो कधी चांगल्या पद्धतीचं काम करायचा.
हम्म. मग चांगल्या पद्धतीचं काम केलं.
आणि नंतर मग दरवर्षी त्याला दुर्वीत आम्ही चान्स द्यायचे, दुर्वीत चान्स भेटायचा त्याला दरवर्षी. आणि काय काय एखाद्या वर्षी असं झालं की डबल चान्स भेटलेला आहे, कारण की जसं त्याचं नाव झालं ना तिथून की हा तो बैलच काळा होता, बैल पूर्ण काळा होता आणि दिसायला गायच्या तो म्हणजे गायरूपी तोंड असल्यामुळं आणि ह्याच्यागत कसं दिसण्यावर नाही, बै बैलाच्या दिसण्यावर जाण्यापेक्षा बैलाची ताकद महत्वाची.
हा, म्हणजे आणून हौसानं घालायची माणसं की बैल गाडा काढत
तुम्ही जर दिसायला देखूनपणा गेला तर तुम्ही मस्त बैल तयारी असू द्या, त्याच्यावर जर दररोज चालणारा बैल घातला ना तर तो त्याला ऐकणार नाही.
देखना असतो तो
अशा पद्धतीत त्याचं काम असायचं त्या बैलाचं. त्या आजोबांच्या काळात ती दोन बैल होती सर्जा राजा म्हणून, आणि आता पण नावं सर्जा राजाच आहेत. आम्हाला ती रीतच पडली, म्हणजे बैल भेटतानाच तशी भेटल्यात, नावाचीच भेटल्यात.
बैल आणला की हा म्हणजे सर्जा.
जरी रिप्लेस केला ना तर त्याच नावाचा बैल भेटतोय आम्हाला.
हा, म्हणजे एक योगायोग म्हणायचा.
हा योगायोग तसाच आहे की आता आम्ही मागच्या वर्षी सर्जाच रिप्लेस केला ह्याच्या आधी, तर ह्यो त्याचं नाव सर्जा आहे पहिल्यामुळेच.
हा. म्हणजे त्या पहिल्या मूळ मालक
आणि त्याच्या वेळेस पण तो सर्जा राजा आहे त्याचं नाव, त्याच्या पण वेळेस रिप्लेस केला, त्याचं नाव पण राजा होतं आणि त्याला आणला ह्यो पण राजाच. म्हणजे अशी रिप्लेस करण्याची करताना भेटलेली बैल योगायोगाने भेटलेली बैल आहेत आम्हाला.
एक योगायोग योगायोग येते.
तसं भैरवनाथाच्या चरणी कसं
आता
हाय तेवढी आमची श्रद्धा पण आहे सगळ्यांची, असती तेवढा नाद आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे आम्ही जोपासलेत अजून.
तर आता तुम्ही जॉब करत असताना इकडे लक्ष कसं देता? आता समजा घरनं काम चाललंय तुमचं, तुम्ही काहीतरी इंजिनियर आहे, तर कसा वेळ देता इकडं?
हा घरनं काम चाललंय तर हा इंजिनियर. कसं होतं जेव्हा काम नसतं तेव्हा पूर्ण ह्या कामात लक्ष देतो आपण.
हम्म.
म्हणजे गुरांचं काय करायचं, शेतीतलं काय असेल, जेव्हा जॉब नसेल तो टाईम सोडला जॉबचा तर त्या टाईममध्ये आपण येऊन जाऊन इथे येऊन शेती करणं हे महत्त्वाचं.
हम्म.
शेती कसं झालं आता महत्त्वाची, म्हणजे असं आहे की घरी आई वडील करायला आहेत, बाकी कोण नाही, त्यामुळे लक्ष देणं महत्त्वाचं राहतंय.
हम्म. आणि माणसंही भेटत नाहीत आता.
माणसं नाहीत भेटत आजकाल, माणसं पण नाहीत भेटत, त्याच्यामुळं शेती करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आजकाल कमी करतात शेती करणं, म्हणजे आजकाल नाहीत करत, यंग पिढी शेतीकडं कमी झुकलेली.
नाही नाही.
आजकाल कसं शर्यतीचा नाद लय लोकांना लागलेला आहे, त्याच्यात त्याच पद्धतीत मुलं आता बैलांकडे जास्त वळलेली शर्यत करत शेती नाहीत करत, पण पण त्यांना शेती बैलांना आहे ना, बैलासोबत शेती पण केली पाहिजे, तेव्हा तो नाद चांगला जोपासला जाऊ शकतो मुलांना.
हम्म. वळल्यात पण शेती नाहीत ना करत. त्याच्यात तुम्ही नुसता एखादा खोंड घेणार, त्याला उडीद मग काय रतीब घालणार.
हा पण त्याच्या त्याला आणायला आपल्या घरात शेती असली तर दुसऱ्याचं विकत आणायची गरज भासणार नाही.
हा
आपल्या शेतात करून हे बघ आता आपण मका केली म्हणजे कसं आता दहा गुंठ मका केली तर आपण पुढच्या परत महिन्यानं दहा गुंठ केली तर हे जोपू शकतो ना, पूर्ण बैल गाई असतील किंवा अजून काय प्राणी असतील तुमचे ते जोपू शकतो.
हा हा एक मुद्दा. हा, बैलांचा बी सराव होऊ शकतो त्यांना. हा,
पण जर आपण शेती नाही आपल्याकडे कमी, पण ती जर नसलच केली, नाहीच केली शेती, त्यात काहीच नाही पिकवलं तर मग पाळणार कशी गुरं?
अवघड होणार.
त्याच्यामुळं बघ प्रत्येक ह्यांनी आता कमी केल्यात, गुरं नाहीत, कमीच आहेत दावणीला प्रत्येकाच्या गुरं म्हणजे एक दोन लय झाली, एक पण
ते एक मुद्दा तुमचा असते. हा. हम्म, आता जास्त करून याच्या गायांच्याकडे जास्त प्रमाणात झालंय वळायचं.
हा याच्या गायांकडे जास्त आहेत, तरी आमच्याकडे पाच सहा गुरं आहेत.
हम्म.
तर आता यंदा ज्वा म्हणजे कडब्याचं नियोजन काय असतं तुमचं दरवर्षी आता?
आपले आत्ता जवळजवळ दोन अडीच दोन अडीच एकर ज्वारी आहे.
होय, ज्वारी किती?
तीन एकराची पट्टी वरची आहे, तीन एकराची, त्यात अडीच एकर ज्वारी आहे आणि इथं अर्धा एकर ज्वारी आहे.
आता तो कडबा तुम्हाला वर्ष
ती तीन एकर ज्वारी गंज असते आपली पुरती राहते काय पुरून राहते, अजून राहिलेली आहे आपली.
नाही, पुरती का मग वर्षभर? म्हणजे आपल्याकडे ओल्याचं प्रमाण जास्त
ओल्याचं प्रमाण दोन्ही मिक्स चालू असतं, त्याच्यामुळे पुरती ती सगळं गवत आणि डोंगर पण आहे आपली, त्याच्यामुळे.
चालतंय. मग चरा बी नेता बैल आपले?
हो, डोंगरावर बैल असतात आपली, डोंगराला बैल असतात. तेच की डोंगरात जर ते काका अनपड आहेत, त्यांनी ती बगाडाची जर ट्यून लावली तर हा बैल थांबत नाही डोंगरात.
होय.
हा तो पळतच सुटतो. ते मोठ्या स्पीकरवर लावतात पण हा बैल थांबत नाही तो, आणि हा पण बैल थांबत नाही, म्हणजे हा तो पळाला की हा थांबत नाही.
बैल खाली. हम्म. हा.
पण डोंगरात पहिल्यापासून आहेत आपली बैल, पहिल्या काळापासून डोंगरात.
बरं, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि धन्यवाद.
Thank you.
असंच सहकार्य राहू द्या.
तू.